नागपूरच्या महाल परिसरातील कॉम्प्लेक्समध्ये आग लागलेली आहे. आगीत दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं आहे. घरात ज्वलनशील पदार्थ असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. नागपूरच्या महाल परिसरातील गांधी गेट येथील जयकमल कॉम्प्लेक्समध्ये भीषण आग लागली. या आगीत दोन जणांचा मृत्यू झाला. त्या कॉम्प्लेक्समध्ये कोल्ड फायर आणि ज्वलनशील पदार्थ असल्यानं ही आग लागल्याची माहिती आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात प्रशासनाला यश आलेलं आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अमर काणे. अमर, नेमकं काय?
तर संध्याकाळी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान ही आग लागली. जयकमल कॉम्प्लेक्स नावाचा कॉम्प्लेक्स आहे, ते तिथे रेसिडेन्शियल कम कमर्शियल असं हे कॉम्प्लेक्स आहे. तिथे एका सदनिकेमध्ये काही ज्वलनशील पदार्थ ठेवले होते. कोल्ड फायर नावाचा जो ऍक्ट असतो, जो साधारणपणे लग्न सोहळ्यांमध्ये जे झाड म्हणजे अनार वगैरे जे उडवण्याच्या दृष्टीने वापरण्यात येतो, तसा तो वस्तू ठेवलेली होती. त्याच्या तिथे ही आग लागली आणि काही क्षणातच त्यांनी पूर्ण सदनिका कवेत घेतली आणि आजूबाजूचा परिसर पण कवेत घेतला. यामध्ये दोन जण दगावल्याची भीती व्यक्त करण्यात येते, ते एक जण गंभीरपणे जखमी झालेला आहे. खरं तर महाल परिसर हा अतिशय दाटीवाटीचा परिसर आहे, महत्वाची बाजारपेठ आहे आणि अशा वेळेस संध्याकाळी साडेसात वाजता लागलेल्या या आगी साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान लागलेल्या या आगीमुळे प्रचंड खळबळ उडाली, प्रचंड लोकांची पळापळ झाली आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाल्याची माहिती भीती व्यक्त करण्यात येते.
निश्चित धन्यवाद अमर ताजे अपडेट देण्यासाठी. मात्र आपण पाहतोय घरात ज्वलनशील पदार्थ असल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय.